नमस्कार मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाशिक विभागातील एकूण जिल्हे आणि एकूण तालुके. तर जिल्हे आहेत 5, तालुके आहेत 54. तर प्रत्येक जिल्ह्याचे तालुके आपण पाहणार आहोत. प्रथम आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यात आहेत 15 तालुके. 1 नंबर आहे नाशिक, 2 नंबर सटाणा, 3 नंबर बागलान, 4 नंबर सुरगाणा, 3 नंबर कळवण, 5 नंबर मालेगाव, 6 नंबर पेठ, 7 नंबर दिंडोरी, 8 नंबर चांदवड, 9 नंबर निफाड, 10 नंबर नांदगाव, 11 येवला, 12 इगतपुरी, 13 सिन्नर, 14 त्र्यंबकेश्वर, 15 देवळा. 2 नंबर आहे अहिल्यानगर जिल्हा, त्याच्यात आहेत 14 तालुके. प्रथम आहे अहिल्यानगर, सेकंड आहे कोपरगाव, 3 नंबर आहे अकोले, 4 नंबर संगमनेर, 5 नंबर श्रीरामपूर, 6 नंबर राहुरी, 7 नंबर नेवासे, 8 नंबर पारनेर, 9 नंबर शेवगाव, 10 नंबर आहे पाथर्डी, 11 नंबर आहे श्रीगोंदे, 12 नंबर आहे कर्जत, 13 नंबर आहे जामखेड, 14 नंबर आहे राहता. हे होते अहिल्यानगर जिल्ह्यातील 14 तालुके. यानंतर 3 नंबर पाहणार आहोत आपण मित्रांनो धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यात आहेत फक्त 4 तालुके. त्यातील प्रथम तालुका आहे धुळे जिल्हा मुख्यालय धुळे, 2 नंबर आहे शिरपूर, 3 नंबर आहे सिंदखेडा, 4 नंबर आहे साक्री. तर 4 नंबर पाहणार आहोत आपण नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यात आहेत 6 तालुके. त्यातील प्रथम आहे नंदुरबार जिल्हा मुख्यालय, 2 नंबर अक्कलकुवा, 3 नंबर धडगाव अक्राणी, 4 नंबर तळोदे, 5 नंबर शहादा, 6 नंबर नवापूर. हे होते नंदुरबार जिल्ह्यातील तालुके. आणि त्याच्यानंतर लास्ट 5 नंबर पाहणार आहोत आपण जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यात आहेत मित्रांनो 15 तालुके. त्यातील 1 नंबर आहे जळगाव, 2 नंबर आहे चोपडा, 3 नंबर आहे यावल, 4 नंबर रावेर, 5 नंबर आहे अमळनेर, 6 नंबर एरंडोल, 7 नंबर भुसावळ, 8 नंबर आहे मुक्ताईनगर, 9 नंबर पारोळा, 10 नंबर भडगाव, 11 नंबर पाचोरा, 12 नंबर जामनेर, 13 नंबर चाळीसगाव, 14 नंबर धरणगाव, 15 नंबर बोदवड. तर मित्रांनो हे होते नाशिक विभागातील एकूण जिल्हे आहेत 5 आणि तालुके आहेत 54. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अवश्य लाईक करा.